नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण tofuchibhaji कशी बनवायची ते पाहूया. टोफूचा पूर्ण व्हिडिओ आपण पाहिलाच असेल तो कसा बनवायचा आहे तो. तर आता आपण tofuchibhaji कशी बनवायची ते पाहूया. तो टोफू पहिल्यांदा बारीक कापून घ्यायचा आहे, चांगला बारीक कापून घ्या. टोफूमध्ये भरपूर प्रोटीन असतात, त्याच्यामुळे मुलांना पनीरच्या ऐवजी टोफू खायला घाला, म्हणजे हेल्दी राहतील. आता आपला टोफू बारीक कापून झालेला आहे, या पद्धतीने कापून घ्यायचा आहे. आता भाजी फोडणीला देऊन घेऊया. तर तेल गरम करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे मोहरी. मोहरी तडतडली की मग जिरं टाकायचं आहे, कढीपत्ता टाकायचा आहे, लसूण ठेचलेला थोडासा, एक छोटासा कांदा बारीक कापलेला, एक छोटासा टॅमॅटो बारीक कापलेला. आता कांदा टॅमॅटो परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचा आहे. आणि कांदा आणि टॅमॅटो ना खूप वापरायचं नाही, याला प्रमाणात वापरा. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि चांगला मऊ होऊन द्यायचा आहे कांदा टॅमॅटो. आता कांदा टॅमॅटो मऊ झाल्यानंतर याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे, हळद पावडर, धना पावडर, जिरा पावडर, मसाला टाकायचा आहे. टोफूला टेस्ट नसते म्हणून जरा ही भाजी आहे ना टेस्टी बनवायची, तर मसाला वगैरे आपल्या आवडीप्रमाणे टाका. थोडंसं पाणी टाकायचं आहे म्हणजे मसाले जळणार नाही, अगदी एक ते दोन चमचे. हा मसाला आता आपल्याला लो फ्लेमवर चांगला परतून घ्यायचा आहे. तर मसाला आपला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकायचे आहे चवीसाठी साखर आणि जो टोफू आपण बारीक कापलेला आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. आता छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवायचं आहे. वाफेवरच आपल्याला ही भाजी शिजवायची आहे, पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. आणि परत आपल्याला दोन मिनिटांनंतर भाजी मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये थोडीशी टाकायची आहे कसुरी मेथी असेल तर. आणि परत एकदा झाकण ठेवायचं आहे. एक चार ते पाचच मिनटं आपल्याला ही भाजी शिजवायची आहे, जास्त भाजी शिजवायची नाही आहे. भरपूर प्रोटीन असतात त्या भाजीमध्ये. मुलांना पनीरच्या ऐवजी ही भाजी द्या, डब्यालासुद्धा ही भाजी खूप चांगली आहे आणि झटकीपट बनणारी रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. वरून टाकायची आहे भरपूर कोथिंबीर आणि थोडी भाजी टेस्टी बनवा. चेक करा, पाहिजे तर वरून थोडंसं लिंबूसुद्धा पिळू शकता याच्यावर. अगदी तीन वर्षाच्या मुलांनासुद्धा ही भाजी आवडेल, त्यांना डब्याला पण देऊ शकता. नक्की बनवून बघा.